मलकापुरात अजित पवारांच्या प्रचार सभेला चक्क शासकीय आशा व अंगणवाडी सेविकांची हजेरी.
काल मलकापूर येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला हजर राहण्यासाठी चक्क शासकीय सेवेत असलेल्या आशा गटप्रवर्तकानेच तालुक्यातील आशा व अंगणवाडी सेविकांना या प्रचारसभेला हजर राहण्याचे व्हॉट्सअपवरून आदेश दिले व अजितदादांच्या या सभेला अनेक आशा व अंगणवाडी सेविका हजर राहिल्यात आणि त्याही चक्क गणवेशात. याबाबत आशा वर्कर व अंगणवाडी सेविकांना माध्यमांनी विचारलं असता त्यांनी आम्हालाच आमच्या गटप्रवर्तकाने व्हॉट्सअपद्वारे संदेश देऊन अजितदादांच्या प्रचारसभेला हजर राहण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आम्ही या प्रचारसभेला हजर आहोत असं सांगितलं. तर दादांच्या सभेला गर्दी जमवण्यासाठी हा प्रकार तर केला गेला नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतो. याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली. मात्र अद्याप निवडणूक विभागाकडून या शासकीय कर्मचाऱ्यांवर किंवा गट प्रवर्तकावर कुठलीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे निवडणूक आचारसंहितेचा हा भंग मानला जात असल्याने आश्चर्य वाटत आहे.
कुणाचा आला होता मेसेज? नाव काय त्यांचं?
कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.